अरे संगीता काकू आता झाल्या काय?
मीच बरं आलतं राणी तिले. ये संगीता ये बस.
काकू बसा बसा.
राणी गेले का जवळ बा? मी चहा पाणी प्यायलाच बलवायला आली होती. कौशल्याबाईने सांगितलं जवळ बा आले म्हणून.
हा काकू गेले ते, मला राय म्हणत ना 8 दिवस.
काय हो कौशल्याबाई, सांगितलं बी नाही जरासं काही. तूच घेऊन येते माझ्या घरी जवळ बुवा आले. तुला सांगितलं का किती वेळा, दोघं जण आणजो दोघं जण आणजो. राणी तुझ्या जमू संध्याकाळी नाश्ता पाणी करायला काय?
हो हो येईल काकू येईल.
संगीता ते नाव काढलं आणि माझ्या जवळ हजर. जवळ बा तुम्ही गेली होती काय? राणी तर म्हणे गेली म्हणे जवळ बा. राणीने फोन केला होता ना, राणीने फोन केला होता मला घ्यायला आहे म्हणून, म्हणून मी आलो आता डबल. गाडीपाशी गेलो होतो, राणीचा फोन आल्याबरोबर वापस आलो. राणीले गमून नाही राहिला आता जवळ आले सोडून. शरमली पोरगी. मी तुम्हाला बोलवायला आली होती नाश्ता पाणी करायसाठी. जवळ बा येता आमच्या घरी संध्याकाळी, मुक्कामी राहिले कधी तर. नाही नाही काकू, आता मुक्कामी जमत नाही, पाण्या पावसाचा टाईम आहे ना. बाबाचा फोन आला होता लवकर या म्हणून. आणि पुढच्या चक्रात काकू नक्की येऊ तुमच्या घरी, नाश्ता काय जेवण करायला येऊ. ठीक आहे जवळ बा, तुमच्या विचारानं. कौशल्याबाई चल येतो मी. संगीता राग नको मानू, पुढच्या चक्रांत जवळ आले मी स्वतः घेऊन येईन. बसा ना, बसा जवळ बा बसा, पाणी आण तुम्ही. नाही नाही मामीजी, आता पाणी नाही, चहा नाही, नाश्ता नाही, जेवण नाही, काहीच नाही, फक्त राणीला घेऊन या तुम्ही. ठीक आहे जवळ बा, आत्ता आणतो राणीले. राणीनं तयारी करून ठेवली असेल, ये म्हणा लवकर लवकर निघायचं आहे.
अरे बापरे, आता कसं करू? आईले मी सविस्तर सांगून द्यायला लागत होतं. आता आई काय म्हणेन? आईले ना झटका बसा. तर्रेपणा करायला एक नंबर आहे अक्षय. देवा देवा देवा, आता काय करू मी?
राणी, राणी बेटा इकडे आहेस काय तू? राणी कोणत्या विचारांनी आहेस? राणी राणी करून राहिली, आवाजही नाही देऊन राहिली तुझं. राणी बेटा काय झालं राणी, कायचं टेन्शन आहे?
काही नाही, काही नाही आई, काही नाही. चल.
राणी तू तर म्हणत की इथं राहतो मी 4-5 दिवस अजून. जवळ बुवा सांगितलं, जवळ बुवा तर म्हणतात आता घ्यायला आलो मी. तू फोन कोण केला मग आता?
आई मी फोन नाही केला, तू हे जवळ खोटे बोलून राहिले आई. आई त्याला सांग येत नाही म्हणा राणी.
मी कशी सांगू राणी, ते म्हणतात तू फोन केला. आता मला नाही म्हणणं बरं नाही वाटणार ना. तयारी केली का तू? तुला ते बॅग घेऊन बोलून राहिले जवळ बुवा.
आई ते तुला सोडून जायला मन नाही होणार आई सध्या शिक मया 4-5 दिवस राहतो आई मी.
राणी राही ना मग, त्यात लढून पळून का राहिली तू? मी सांगतो जवळ बुवाले, मै पोरगी सध्याशी येत नाही म्हणून. कोणा लेकी बैली वाटते आईच्या घरी 4 दिवस शिल्लक राहावा म्हणून. थांब राणी मी सांगतो.
नाही आई, तू एक काम कर आई, तू काय कर, तू इथं आराम कर, मी सांगतो तरी समजून बरोबर. तुझी भेट झाली ना, तू इथं आराम कर.
कशी बोलतो राणी तू? कहून जवळ भाऊ काय म्हणतील? सासूबाई लपली.
आई ऐक ना आई तू, मी सांगतो बाबू, बरोबर सांगतो समजून आई. तू ऐक आई, तसा आराम कर इथं तू.
ठीक आहे राणी.
आई येऊ नको तू तिकडे, मी बरोबर समजून सांगतो अक्षयले आणि पाठवून देतो आई. सांगतो मी 8 दिवसांनी येतो म्हणून.
ठीक आहे राणी.
जमलं आता, कसं तरी आले समजावलं. आता सांगतो अक्षयले चांगलं समजून, डबल अक्षयनं घरी पायच नाही टाकला पाहिजे.
मला कोण थांबवलं राणीनं काय माहीत. जाऊ दे, दोघाईले बोलायचं असेल सेपरेट, आपण काय दोघांच्या हिंदी जावा. नाही नाही, बोलू दे बोलू दे, हे माझ्या लक्षात नाही आलं. जमलं आता. घरी नाटकं करे राणी, मी येत नाही असं नाही तसं नाही. पाय म्हणा ती आई तुला कशी पाठवून देते, गंमत पाय राणी फक्त तू.
अक्षय मी सांगत होतो ना तुम्हाला, आता पाय टाकायचा नाही म्हणून, मी येत नाही तुमच्यासोबत.
राणी आता तू आईला सांगितलं मी, रिकाम्या गोष्टी करू नको तू. तू लक्षात ठेव, तुला वळत वळत घेऊन जाईन मी, माझ्यापेक्षा वाईट नाही मग कोणी.
गरमी दाखवशील ना अक्षय, एका रिपोर्टात तुला सगळं करून टाकीन मी, समजू नको. राणी म्हणतात मला. अक्षय अक्षय.
बबली तू सांगितलं नाही नको म्हणून.
बबली ताई तुम्ही आल्या ना, तुमच्या भावाला घेऊन जा इथून लवकर लवकर घेऊन जा इथून माझ्या घरून. मला धमकी देऊन राहिले ते, वळत वळत घेऊन जाईन म्हणून. मी जर पोलीस स्टेशनला एक रिपोर्ट दिला ना, एका रिपोर्टात सरळ होऊन जाते. अक्षय चल, अक्षय घरी चल. राणी एका प्रश्नाचं उत्तर दे, तुला राहायचं नव्हतं राणी, माझ्या भावासोबत लग्न काय केलं मग तू? त्याची जिंदगी काय खराब केली तू? लग्नाचा होता दुसरं पण करून ठेवला. मला म्हणता तुम्ही अजून पाहिजे त्यांच्या बापानं किती कर्ज करून ठेवलं, 2-3 महिन्यापासून एक रुपया नाही. पगार आला की कर्जात, पगार आला की कर्जात. मी काय लिहून ठेवलं तर काय तुमच्या बापानं कर्ज करा आणि माय भरावं म्हणून. घर पाहिजे तर टपटप टपटप काही ते सगळ्या घरादारांनी. आम्ही पाहिजे ना कसे दिवस काढले राणी, ते सांगू नको मला तुमचं. मी जात नाही म्हटलं ना, जबरदस्ती अजिबात करायची नाही. पहिन मी माझ्या मन झालं त्यावेळेस. अक्षय चल, अक्षय तू आपण मीटिंग घेऊ, मग पाहू काय आहे तर. मीच मीटिंग घेतो. सोरीक जुळायच्या वेळेस म्हणतात काय, सोरीक झाल्याच्या वेळेस करतात काय?
नाही बबली, राणीला घेतल्याशिवाय इथून जात नाही मी, काही करू दे तिले.
अक्षय तुला समजून नाही राहिलं काय? चल म्हटलं ना, घेऊन जा घेऊन जा लवकर इथून, मला नाही पाहिजे असं कटकट जीवन. आता सावर घातली मी बरी. हा बिचारे बरोबर आहे, लय डावपेचारी दिसतो हो मला राणी, तू लय डावपेचारी दिसत. चल अक्षय लवकर लवकर चल आता इथून.
राणी लक्षात ठेव, तू हे बरं नाही करून राहिली. आता आज जातो मी घरी, 2 दिवसांनी अजून वापस येतो. मग कशी येत नाही तू सोबत, मग पाहतो मी. कोणाला न सांगता येतो. आता बबली आली.
चल अक्षय चल.
काय तर शौक आहे लेकाले काय काय नाही. पत्ते खेळते की जुवा खेळते काय माहीत, की दारू पिते. तर एवढी कमाई करतो, पगार आला की पुरा मागून घेते, एक रुपया नाही ठेवत मायापाशी. आई चल आईले सांगतो, 8 दिवस राहतो म्हणून मी. आता आईले असे दिवस करू करू आईले सत्याला सांगा लागेल एक दिवस. शांतीच्या बच्चीले म्हणा तू थांब, मी आली आली म्हणा तुले ना वळत आणि घरातून तर या ना अशी सविता नको म्हणू तू. माझ्या नवऱ्याला भडकून दिलं ते, माझ्या नवऱ्याले आयुष्यात कधी मला मारलं नाही माझ्या नवऱ्यानं, आज सुनीसमोर मारलं मले. शांती त्या सगळा धिंगाणा केला माझ्या घराचा, माझ्या घरांनी भांडणं लावले शांती ते.
माय बाई, अ सविता, सविता कुठे चालली धावत धावत? कोण बिमार आहे का सविता?
नाही नाही शेवंता मावशी, बिमार कोणी नाही. तुला माहीत नाही शेवंता मावशी, आज मी लय रागान दिया. शांतीनं माझ्या घरचा सत्यानाश केला शेवंता मावशी सगळा. माझ्या घरात भांडणं लावले शांतीनं. शांतीले मारायला चालली मी आता ना, शांतीले मारीन ना या ना अशी सविता नको म्हणू म्हणा तू.
माय बाई सविता, काऊन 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 काय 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 केलं शांतीनं?
तुला माहीत नाही शेवंता मावशी काय केलं तर. मला जाऊ पहिले आता.
सविता मारापिटा करू नको सविता, दिवसमान बरे नाहीत बरं सविता.
शेवंता मावशी तिनं काही केलं तर चालते, मला म्हणता मारापिटा करू नको. मला माहीत आहे तुम्ही सगळ्या जणी शांतीच्या ऐकून खिजणारा. आता मग कट्टर दुश्मन झाली शांती. शेवंता मावशी आता गंमत पाहिजे फक्त तू. तिले माफी मागतो मी, तिले किती किती करतो मी. आणि फोन घे, आज तिने माझ्या घराने धिंगाणा लावला.
सविता चल जाऊ घरी सविता, त्या चल सविता घरी, जाऊ नको जाऊ नको
जाऊ नको म्हणता. तिच्या पायी माझ्या नवऱ्यानं मला मारलं माझ्या सुनीसमोर. माहीत आहे का तुला शेवंता मावशी? मोठी म्हणून राहिली जाऊ नको जाऊ नको.
अहो माय बाई सविता लय रागांदी आहे, काय करेन काही सांगता नाही तिचं. चल चल मी बी जातो शांतीच्या घरी. काय करा माया दोघीचं, राहता राहता भांडणं करतात. हे सविता तर लयच बरी आहे बाई, काही कामाची बाई नाही.
शांती अ शांती इकडे ये, लवकर ये बाहेर.
सविता सविता राहू दे ना सविता.
शांती आली काय? थांब मी आली घरांदी. कोण आहे हो? पा बरं चिंत्याजी बाबा, कोण आवाज देऊन राहिला पा बरं? शांती सविताबाई होय, काळी घेऊन आली, रागांदी आहे. सविताबाई काय झालं? शांताराम भाऊ तुमच्या बायकोले बोलवा तुम्ही लवकर लवकर बोलवा तुम्ही तुमच्या बायकोले, नाही तर मी घरात जाईन. सांगा घरात तमाशे करू की बाहेर तमाशे करू?
तू खाली घरात येता, मीच येतो ना. तुला काय वाटते की तू हुशार आहेस काय? हा, गाडी घेऊन आली. करू काय काय त्यांनी खतम तुले सांग ना. राहिली सुरली मस्ती अशी मी जिरून टाकतो ती. शांती शांती, थांबा चिंत्याची बाबा तुम्ही. शांती, तुया लय मस्ती गेली बरं माझ्या घरांनी भांडणं करून. त्या घरांनी ना भांडणं लावीन तर या नावाची सविता नको म्हणू तू.